कायद्याला मानू. जे बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलं, जे घटना दिलं, त्या घटनेला अनुसरून, त्या कायद्याला अनुसरून जर कायदा असेल, समता, समानता आणि बंधुता, त्याला आम्ही मान्यता देऊ. म्हणून सर्व संघटनांनी याबद्दल बोललं पाहिजे. सर्व राजकीय पक्षांनी, पक्ष असो विपक्ष असो, त्यांनी सुद्धा बोललं पाहिजे. आज जर हा कायदा जर मंजूर झाला, जे सत्तेमध्ये बसलेले आहे उद्या ते सत्तेच्या खाली येणार आहे, उद्या ते विपक्षमध्ये येणार आहे. आज पक्षात आहे, उद्या विपक्षमध्ये येणार आहे. त्यांना सुद्धा या गोष्टीचं चॅलेंज फेस करावं लागणार आहे. म्हणून सत्ताधाऱ्यांनी सुद्धा सर्व जनतेच्या हिताचं रक्षण करून या जनसुरक्षा कानूनमध्ये बदल करावा. आणि हा बदलच नाही तर जनतेचं हित कुठे आहे, जनतेचं स्वातंत्र्य कुठे आहे? जनतेला स्वातंत्र्य लढण्याचा हक्क मागण्याचा, समता आणि बंधुता ह्या सर्व अधिकार जनतेला दिलेला आहे. म्हणून त्या आधारावरच त्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात गल्ली ते दिल्लीपर्यंत मोठ्या प्रमाणात आम्ही इथे आंदोलन करणार आहोत. आणि सरकारला चेतावणी आहे, आपण जो जनसुरक्षा विधेयक कानून 2024 जे केलेलं आणलेलं आहे त्याचा आम्ही पुरजोरपणे येथे जाहीरपणे निषेध करतो आणि बाकीच्या सर्व संघटना सुद्धा आमच्या सोबत आहे. आणि आपण जो काही निर्णय घेता, जो काही जनतेला भूलथापा देऊन त्याला जे तुम्ही आपण न्याय दिला, त्या विधेयकाला नाव दिलं जनसुरक्षा विधेयक, याच्यामध्ये जनतेचा कुठंच सुरक्षा नाही, जनतेच्या हिताचा कुठंच विचार केला गेला नाही. याच्यामध्ये बिना आरोप अटक व जामीन नाकारणे या कायद्यातून सरकारला कोणत्याही व्यक्तीस संशयास्पद ठरवून तुरुंगात डांबण्याचे अमर्याद अधिकार मिळतात. आमच्या मागण्या आहे जनसुरक्षा विधेयक 2024 तात्काळ रद्द करणे, विधेयकावर सर्व पक्षीय व जनतेशी चर्चा करून नव्याने विचार करावा आणि जनतेच्या हिताचं खरोखरच जर जनतेची सुरक्षेच्या एवढी यांना काळजी पडलेली असेल तर त्यांनी जनतेच्या हितासाठी हे कानून अभ्यासपूर्वक कायदे पंडितांना सोबत घेऊन जनतेच्या हितानं, जनतेच्या हितासाठी त्यांनी न्याय द्यावा आणि हे विधेयक याच्यामध्ये दुरुस्ती करावी आणि हे विधेयक पुनश्च लोकांच्या माहितीसाठी, जनहिताच्या माहितीसाठी त्यांनी सादर करावं आणि लोकांना गुमराह करून कोणत्याही खोट्या गोष्टीचा दाखवून त्यांनी हे विधेयक पारित करू नये, याकरिता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर जन आंदोलन छेडणार आहोत आणि सरकारला हे विधेयक मागे घ्यावं लागणार आहे. एवढं मी आज या प्रसंगी येथे सांगतो आणि बाकीच्या पत्रकार बंधूंना माझी पुनश्च विनंती आहे का आपण या जनसुरक्षा विधेयक कानूनबद्दल स्पष्ट बोलावं, पेपरमध्ये सुद्धा बोलावं आणि सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर सुद्धा याच्यावर मोठ्या प्रमाणावर डिबेट झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, लोकांना माहीत झालं पाहिजे हे जन सुरक्षा विधेयक कानून हे जनतेच्या विरोधी आहे. जनतेच्या हितासाठी या सरकारने आतापर्यंत कोणताच निर्णय घेतलेला नाही, म्हणून या सरकारचा आम्ही निषेध, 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 जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद. यानंतर
जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाराष्ट्र शासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.